नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सव्वीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या थेट मार्गदर्शनाखाली हिंगणघाट मार्गक्रमण काढण्यात आले. सव्वीस रोजी लोकसभा निवडणूक होत असून शांतता व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे. येत्या दोन दिवसात या निवडणुका शांततेत पार पडावा यासाठी पोलीस विभाग सतर्क असून त्यामुळे हिंगणघाट शहरात मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहे. यामध्ये C I S F, P T S, Nagpur, Beed जिल्हा पोलीस, हिंगणघाट पोलीस आणि होमगार्ड तैनात करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनाखाली आज रूट मार्च काढण्यात आला. हिंगणघाट येथून हा मार्गक्रमण शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गस्थ झाला. यावेळी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, पोलीस ठाण्याचे अधिकारी, I P S अधिकारी सहभागी होते. कारा न्यूजसाठी हिंगणघाट येथील रवी येनोरकर यांची रिपोर्ट.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार से तीन लाख तक पर्सनल लोन, वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफ डी पर दस प्रतिशत, आर डी पर ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें nine three seven zero six zero one three four two पर और eight two seven five six one seven four six nine.